तर Chhagan Bhujbal बोलतायत, पत्रकार परिषद घेतायत. या पत्रकार परिषदेमध्ये ते नेमकं काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
हा बोला ना, हा बोला बोला बोला.
एका पुस्तकामध्ये Chhagan Bhujbal यांच्या संदर्भातली विधानं छापून आलेली आहेत, त्या संदर्भातला खुलासा Chhagan Bhujbal करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
ऑडिओ चेक झाला?
साहेब, राजदीप सरदेसाईंच्या एक पुस्तकाचा रेफरन्स घेऊन लोकसत्तामध्ये असं बातमी आलेली आहे की आपण ओबीसी होता म्हणून आपल्यावर ईडीची कारवाई झाली, आपण उच्च जातीचे असतं तर कारवाई झाली नसती आणि ईडी पासून मुक्ती मिळवण्यासाठीच भाजपसोबत गेलो असं त्याच्यामध्ये त्या पुस्तक बातमीमध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे पुस्तकाचा रेफरन्स.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक पुस्तक प्रकाशित झालेलं आहे आणि त्यामध्ये काही दावे करण्यात आलेले आहेत. या दाव्यांसंदर्भात Chhagan Bhujbal पत्रकार परिषदेतून काय भूमिका मांडतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
एक म्हणजे मी लोकसत्तेबरोबर अशी कुठलीही जी आहे मुलाखत दिलेली नाही. नंबर दोन, ईडीपासून सुटका करण्यासाठी सगळे गेले हा आरोप आमच्यावर तर अनेक दिवसापासून तो होतो आहे. नंबर तीन, माझ्याबद्दल जर म्हणाल तर मला कोर्टानं जे आहे maharashtra सदनमध्ये क्लीन चिट दिलेली आहे आणि ते आता नाही दिली, ज्या वेळेला उद्धवजी ठाकरे यांचं सरकार होतं त्यावेळेला दिलं. कोर्टाचा तो निकाल आल्यानंतर मी त्यांना आणि पवारसाहेबांना पेढेसुद्धा दिलेली आहे. त्यामुळे मला परत तुरुंगात जायची भीती आहे आणि मला अशी अडचण आहे आणि हे आहे आणि ते आहे, या सगळ्या गोष्टीचा मी इन्कार करतो आहे आताच. आणि हे सगळ्यांना आम्ही नेहमी सांगतच आलेलो आहोत की आम्ही विकासासाठी आलो. बरं, आता चोपन्न लोकांनी ज्या सह्या केल्या होत्या की आपण सरकारमध्ये गेलं पाहिजे, त्यांच्यावर काय सगळ्यांच्यावर काय ईडीची केस नव्हती, किंवा आता जे काही आमच्याबरोबर आहेत काय चाळीस पंचेचाळीस चाळीस बेचाळीस काही लोक, त्यांच्यावर काय सगळ्यांवर काय ईडीची केस नव्हती. पण इथे आल्यानंतर जो आहे आम्ही आपल्या मतदारसंघाचा, स्वतःच्या मतदारसंघाचा विकास करू शकलो. आज सुद्धा माझ्या मतदारसंघामध्ये या क्षणाला सुमारे दोन हजार कोटी रुपयाची कामं सुरू आहेत. आमच्या मतदारसंघामध्ये जे आहेत लोकांना जे आहे सगळ्या ज्या विकास व्हायला हवा आहे, आणि त्यामुळे जो आहे जो या सग आम्ही सगळ्यांना जो निर्णय घेतला त्याबरोबर त्या निर्णयानुसार जे आहे आम्ही या सरकारमध्ये सामील झालो आणि त्याचा निश्चितपणे जो आहे हा विकासासाठी आम्हाला फायदा झालेला आहे आणि तो होतो आहे. आता याच वेळेला ते का असं सगळं छापलं जात आहे हे मला कळण्याच्या पलीकडे आहे. निवडणुकीच्या या धामधुमीमध्ये फोकस चेंज करण्याचा उद्देश आहे काय आहे काय मला कल्पना नाही, पण ठीक आहे, लोकशाहीमध्ये आपापला त्यांना जो काय अधिकार आहे ते आपले तो त्यांचा अधिकार ते गाजवतात, माझं काय त्याच्याबद्दल म्हणणं नाही.
पण मी हे जे काही पुस्तक जे आहे ते अजून काही वाचलेलं नाही. ते पुस्तक जे आहे मिळवून ते मी वाचेन काय, आणि त्याच्यात काय लिहिलेलं आहे काय नाही, आमच्या वकिलांच्या थ्रू सुद्धा जे आहे त्याच्यावर मी विचार विमर्श करेन. आता सध्या सात आठ दिवस जे आहे अर्थातच माझा फोकस जो आहे हा जो निवडणुकीचा हा काय मी काही चेंज होऊ देत नाही आणि त्याचं काही कारणही नाही. या सात आठ दिवसानंतर निश्चितपणे जे आहे जे चुकीचं जे जे काही असेल त्याच्या विरुद्ध जे मला कारवाई करावी लागेल ती सगळी कारवाई मी निश्चितपणे करणार आहे.
राजदीप सरदेसाई काही वेळापूर्वी असं म्हणाले की मी पुस्तकामध्ये वस्तुस्थिती लोकांसमोर मांडलेली आहे, याबद्दल अधिक जे आहे ते तुम्ही स्वतः भुजबळ साहेबांनाच विचारा.
मी सांगितलं ना तुम्हाला, मी पुस्तक ते वाचणार आहे, माझ्या वकिलांना सुद्धा ते देणार आहे काय, आणि काय नको नको त्या गोष्टी माझ्या तोंडात ज्या टाकलेल्या आहेत. आणि मी तर तुम्हाला स्वतःच सांगितलेलं आहे आता की माझी केस उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळात असताना सुटलेली आहे, काय हे पण सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे आता ठीक आहे, निवडणुकीच्या याच्यामध्ये धामधुमीमध्ये जे आहे काय हेतू आहे या सगळ्या गोष्टी अशा रीतीने जे आहे प्रकाशित करण्याचा याचा मला काही कल्पना नाही, पण त्याच्यावर आम्ही लक्ष ठेवून आहोत. आणि निवडणुकीनंतर जे आहे आमच्या वकिलांकडून जे जे काही मला काही करता येईल त्याबद्दल मी निश्चितपणे कारवाई करणार आहे.
सर हिंदी
साहेब, त्या या पुस्तकामध्ये आणखीन एक असं म्हटलंय, ओबीसी असल्यामुळेच माझ्यावर कारवाई झालेली आहे.
अरे ओबीसी काय, आता ओबीसीचा काय प्रश्न येतो काय, अनेक नॉन ओबीसी जे आहेत त्यांच्यावर सुद्धा जे आहे कारवाई झालेली आहे, तर ओबीसीचा काय प्रश्न, काही आपलं तुम्ही सांगणार.
सर हिंदी में आपकी फर्स्ट रिएक्शन क्या है?
सर, एक एक मराठी होऊ दे ना.
जो खबरें चल रही है, जो खबरें चल रही है, जो किताब के बारे में कहा गया।
हाँ देखिए, मैं उस सब का जो इनकार कर रहा हूं और फिलहाल जो है अभी इलेक्शन का माहौल शुरू है, फोकस चेंज करने की कोशिश शायद अगर होती होगी तो वो मैं समझता हूं कि वो गलत है. हमारा फोकस आजकल जो है हमारे इलेक्शन के ऊपर है और ये कब क्या बातें हुई, कैसी बातें हुई, नहीं क्या है और क्या किताब है वो मुझे अभी तक नहीं मिला है. वो मिलने के बाद हमारे जो वकील है वो उसके ऊपर जो विचार विमर्श करेंगे और जो भी कार्रवाई करनी है उसका कदम हम जरूर उठाएंगे.
साहेब, या सगळ्या पुस्तकावर आणि ह्या लेखावर कायदेशीर भूमिका घेण्यात येणार
मला वाटतं मी बोललो त्याच्यावर, ते पुस्तक घेऊन आमच्या वकिलांना आम्ही ते देऊन त्याच्यानंतर अर्थात हे सगळं जे आहे
त्यांनी जे पुस्तक काढलंय.
नंतर.
हे आता आता परत याच्यावर चर्चा करायची म्हणजे माझी फक्त सात आठ दिवस राहिले इलेक्शनला. धन्यवाद.
Zee चोवीस तास.